तेवीस मेचा एक सीसीटीव्ही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि यामुळे या अपघाताची चर्चा सध्या शहरात आहे. मात्र या संबंधीच बोलण्यासाठी आपल्यासोबत हिंजवडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात आहेत. सर, काय सांगाल, खरं तर हा तेवीस मेचा जो सीसीटीव्ही आहे सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये अनेक मजकूर येतात की तुम्ही गुन्हा दाखल करून घेतला नाही, नेमकी सत्यता काय आहे, काय सांगाल याविषयी?
चार पाच दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला ह्या व्हिडिओ संदर्भात माहिती मिळाली होती. अपघातासंदर्भात माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः त्या जागेवर जाऊन खात्री केलेली आहे. त्या ठिकाणी माहिती मिळाली होती की उत्कर्ष परदेशी याची बहीण आकांक्षा परदेशी यांचा तो अपघात झाला होता आणि त्या दिवशी त्या जागेवरूनच त्या उत्कर्षने तिच्या बहिणीला उपचार करणं आवश्यक होतं आणि ती घाबरलेली होती, म्हणून त्याने डॉक्टरांकडे घेऊन गेला होता आणि त्यानंतर तो पोलीस स्टेशनला आला नव्हता. आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते मुंबईला आहेत आणि पुण्यामध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल करणार आहेत. म्हणून आम्ही त्यांची यायची वाट बघितली आणि त्यांचे उपचार चालू होते. त्याच्या बहिणीला त्याला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्याच्या बहिणीला मुकामार लागलेला आहे आणि तिला दहा दिवस बेड रेस्ट सांगितलेली आहे. ते काल पुण्यात आलेत. पुण्यात आल्यानंतर आज सकाळी येऊन त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि त्यावरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास चालू केलेला आहे.
मुळात जो अपघात आहे, जो सीसीटीव्ही आहे तो बघितल्यानंतर खूप गंभीर सीसीटीव्ही मध्ये दिसते की एक भरधाव कार त्या युवतीला धडक देते. हे बघितल्यानंतर पोलिसांना असं वाटलं नाही की, की स्वतः समोर येऊन गुन्हा दाखल केला पाहिजे.
पोलिसांनी कारवाई करणं आपण म्हणताय त्याप्रमाणे आहे, परंतु तक्रारदार स्वतः पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देणार होते आणि ते पोलीस आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे त्यांना यायला उशीर झालेला आहे चार दिवस आणि त्यांनी आल्यानंतर पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, त्यावरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.
कुठले सेक्शन लावण्यात आले आहेत?
त्याला भारतीय दंडविधान संहिता दोनशे एकोणऐंशी तीनशे सदोतीस प्रमाणे त्याच्यावर कारवाई करतोय आपण.
ज्यावेळेस आरोपी आपल्याला ताब्यात येईल त्यावेळेस मेडिकल रिपोर्ट वेगळ्या पद्धतीचा असेल, कारण खूप दिवस उलटलेले आहेत, त्यामुळे मेडिकल बाबतीत काय तपास करणार आहात का त्याच्या? त्यानं मद्यप्राशन केलं आहे का किंवा रॅश ड्रायव्हिंग तर केलेलंच आहे?
आम्ही फिर्यादीकडे चौकशी केली की त्या दिवशी त्या कार चालकाची परिस्थिती कशी होती, त्यावरनं त्याने सांगितले की साहेब तो तसा दारू पिलेला वगैरे असा त्यांना आढळून आलेला नव्हता आणि त्यांना हे विचारलं की तुम्ही पोलीस स्टेशनला का नाही आलात, तर ती मुलगी त्या अपघातामुळे घाबरली होती आणि तिला उपचार करणं आवश्यक होतं, म्हणून कार चालक आणि ह्यांनी हॉस्पिटलला नेलंय आणि परस्पर ते मुंबईला गेले होते.
तर तो जो व्हायरल सीसीटीव्ही आहे त्याबाबत हिंजवडी पोलीस ठाण्यात योगायोग म्हणजे आजच गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो जो चालक आहे त्यानं मद्यप्राशन केलं आहे का याबाबत देखील पोलिसांनी पडताळणी केलेली असून सध्या कार चालकाचा शोध हिंजवडी पोलीस घेताना दिसत आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, pimpri chinchwad, पुणे.